To you, happy birthday to you, happy birthday dear Karale sir, happy birthday to you.
Ardhapur police ठाण्याचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक विष्णुपंत कऱ्हाळे सर यांना
सकाळी चर्चा झालेली सक्सेस हो.
वाढदिवसानिमित्त अर्धापूर शहर व तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी पत्रकार संघटनेचे तालुकाध्यक्ष, पोलीस पाटील संघटनेचे तालुकाध्यक्ष या सर्व मान्यवरांकडून अर्धापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना भरभरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
नको नको, ते बातमी करावी. हां.
आज रोजी अर्धापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय आमचे परम मित्र विष्णुपंत कऱ्हाळे सर यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त अर्धापूर शहरातील व तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी येऊन या ठिकाणी त्यांना शुभेच्छा दिल्या.
दुसरं नाव घेते काय की वाटलं मला.
या ठिकाणी आजच्या घडीला अर्धापूर पोलीस पाटील संघटना व BHAGYASHESH WARTA व युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने मी सरांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांची पदोन्नती व्हावी म्हणून मी त्यांना भरघोस साऱ्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.